होते आणि ज्ञानेश्वरी ताईंशी आणि सतीश भाऊंशी बोलल्यानंतर त्यांनी पूर्ण परिस्थिती सांगितली याची सुरुवात कशी झाली महादेवराव जे होते महादेवराव मुंडे हे अतिशय प्रामाणिक सामान्य परिवारातून घर चालावं यासाठी जमिनीचा व्यवसाय करायचे एक जमीन कुठली तरी त्यांनी घेतली होती त्या जमिनीसाठी इसार सुद्धा त्यांनी दिला होता आणि ती जमीन इथं असणाऱ्या एका मोठ्या नेत्याला म्हणजे एक श्री कराड नावाच्या एका व्यक्तीला ती जमीन तिथे घ्यायची होती कदाचित श्री हे वाल्मिक कराड यांचे चिरंजीव असं इथं आल्यानंतर आम्हाला कळालं आणि मग तिथे एक छोटासा वाद झाला तो वाढत गेला आणि महादेव भाऊ मुंडे हे स्वाभिमानी असल्यामुळे आणि गरीब परिवारातले असल्यामुळे तिथं स्पष्टपणे काही गोष्टी त्यांनी सांगितलं की आम्ही कष्ट करून जगतो आम्हाला जगू द्या आणि मग वा त्याच्यानंतर वाद वाढत गेला दुर्दैवाने सतीश भाऊ फड व तसंच ज्ञानेश्वरीताई मुंडे यांचं मत आहे की त्यांचा मर्डर करण्यात आला आणि त्यांच्या म्हणण्यानुसार असं कळत आहे की श्री आणि सुशील असे दोन मुलं जे वाल्मिकराटची मुलं आहेत त्यांच्याचबरोबर गोट्या गीते आणि अजून काही लोकं त्यांनी नावं तिथं घेतलेली आहेत अशी सर्व लोकं मिळून त्या दिवशी रात्री नऊ वाजता का नऊ वाजता महादेवराव मुंडेंना तिथं फार वाईट पर पद्धतीने तिथं मारण्यात आलं आणि इथला एक तुकडा त्यांच्या गळ्याच्या इथला हा काढण्यात आला ते सु, सुद्धा मध्ये सुद्धा आलेला आहे की असा तुकडा काढण्यात आला होता आणि मग जे बांधर आहेत जे आपल्याला सोशल मीडियावर तिथं दिसत आहेत जे पूर्वी वाल्मिक कराडबरोबर तिथं काम करायचे पण आत्ता समाजासाठी लोकांसाठी माणुसकीच्या नात्याने कुठेतरी ते खरं काय ते लोकांसमोर आणत आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं होतं हा जो तुकडा काढला होता तो वाल्मिक कराडच्या टेबलवर नंतरच्या म्हणजे मर्डर झाल्यानंतर चार दिवसांनी तो तिथं दिसला आता ह्या सगळ्या गोष्टी ज्ञानेश्वरी ताईंनी आम्हाला आज सांगितल्या सतीश भाऊ फट यांनी सांगितल्या त्या आम्ही सर्वांनी ऐकून घेतल्या मीडिया सुद्धा तिथं होतं मग आम्ही एस पीला फोन केला कारण का झालं असं आहे की अठरा महिने झाले तरी सुद्धा तिथं जे एफ आय आरमध्ये नावं यायला पाहिजे होती ती आतापर्यंत आलेली नाहीत सुप्रियाताई सातत्याने ज्ञानेश्वरी ताईंच्या संपर्कात आहे त्यांच्या आरोग्याची काळजी अनेक महिन्यांपासून कशी बरी आहे काय अडचण आहे याचा संपर्क त्यांचा तिथं आहेत त्याच्याबरोबर आव्हाड साहेब स्वतः अधिवेशनामध्ये या विषयासाठी लढलेत पाठपुरावा तिथं करत आहेत इथं असणारे सामाजिक लोक सर्व जाती धर्माची लोक या परिवाराबरोबर आहेत पण एस पी साहेबांशी आम्ही जेव्हा बोललो तेव्हा आम्हाला खूप सकारात्मक उत्तर त्यांच्याकडनं का काही मिळालेलं नाही आमचं एकच मत होतं की एवढे पुरावे आहेत तिथं अनेक लोकांनी सांगितलेलं आहे आणि दुर्दैव असं जेव्हा तो आपण सीडीआर ज्याला म्हणतो की त्या परिसरामध्ये कोण कोण लोक उपस्थित होते मोबाईल वरन काढलं जातं ती सगळी माहिती जेव्हा डंप केला होता म्हणजे त्याला माहिती कम्प्युटरमध्ये घेतली होती आणि पेन ड्राईव्हवर घेतली होती ती पोलिसांनीच घेतली पण ती तिथं अजून खोलात जाऊन त्याला निवडायचं ज्याला म्हणतो माहिती अजून निवडून अजून कोण कोण लोक तिथं आहेत हे बघायला सरकारकडनं हा खर्च करायला पाहिजे होता पण तो त्यावेळेस अठरा महिन्यापूर्वी सतेज भाऊ फड यांनी स्वतः दीड लाख रुपये खर्च करून आपल्या बहिणीच्या पतीला न्याय मिळावा यासाठी त्यांनी एका चांगल्या एक्सपर्टकडनं ती माहिती काढली आणि त्यात ती नावं पुढे तिथं आले यांचा अशी मागणी इथं आहे एक तर न्याय मिळाला बाहेर असं अख्ख्या संबंध महाराष्ट्राची मागणी आहे कारण परवा जेव्हा बानगरांनी तो व्हिडिओ तिथं दाखवला होता त्या व्हिडिओमध्ये जे फोटो दाखवले ते फोटो बघितल्यानंतर अतिशय वाईट वाटतं डोळ्यात पाणी येतं अशा पद्धतीने तिथं जर खून झाला असेल त्यामुळे अख्खा महाराष्ट्र या कुटुंबाबरोबर आहे यांची मागणी आहे एक तर एसआयटी जी निर्माण केली गेली के आहे तिचं काही हालचाल तिथं दिसत नाही त्याच्यामध्ये पूर्वी त्या काळामध्ये एक संतोष साबळे नावाचे पी आय होते असं आम्हाला समजते असं आम्हाला सांगितलं त्यांना या एसआयटी मध्ये घेण्यात यावं अशी इच्छा इथं ज्ञानेश्वरी ताईंनी व्यक्त केली लगेचच आम्ही मिश्रा जे आय जी आहेत त्यांना फोन केले पण ते भारतात नसल्यामुळे त्यांचा चार्ज हा उमाफसाहेबांना दिलेला आहे उमाफ साहेबांशी आता आम्ही बोललो एस पी साहेबांशी बोललो मग उमाफसाहेबांच्या हातामध्ये तो विषय असल्यामुळे कदाचित ते जालनामध्ये आहे ते साबळे संतोष साबळे त्यामुळे त्यांना इथं जर नियुक्ती द्यायची असेल तर तो त्यांचा अधिकार आहे त्याच्याचबरोबर बरोबर यांची मागणी आहे खुमावत पंकज खुमावतांना याच्यामध्ये आणण्यात यावं आता हा जो अधिकार आहे तो इथं कोणाच्या ह्याच्यात नाहीये तो आहे रश्मिताई शुक्ला जे या राज्याचे पोलिसांचे प्रमुख आहेत त्यांचा फोन आम्ही प्रयत्न केला फोन काही तिथं लागलेला नाही त्यामुळे त्यांच्या बाबतीत सुद्धा आम्ही पाठपुरावा करू या गरीब महिलेचं म्हणणं असं आहे की आम्हाला सीएम साहेबांना भेटायचं भेटून दिलं जात नाही आम्हाला इथला पालकमंत्री साहेबांना भेटायचं बीडला भेटण्यासाठी सुद्धा हे गेले होते भेटून दिलं नाही पोलिस अधिकाऱ्यांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांना भेटायचं म्हणजे सत्तेत असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला भेटून आम्हाला फक्त न्याय द्या अशी मागणी इथं ते करत आहेत त्यामुळे आपल्या माध्यमातून हे जे तीन मोठे नेते आहेत या राज्याचे त्यांना मी विनंती करतो की यांच्याकडनं आपल्याला फोन करण्याचा प्रयत्न केला जाईल नाहीतर आपण आपल्या यंत्रणेच्या माध्यमातून या परिवाराला फोन करून सी एम साहेब जे होम मिनिस्टर सुद्धा आहेत देवेंद्र फडणवीस साहेब अजितदादा त्या पालकमंत्री आहेत आणि एकनाथ शिंदे साहेब या तिघांना विनंती करतो की आपण आपला वेळ देऊन यांचं थोडंसं ऐका हे जे म्हणत ते पुरावे सकट म्हणत आहेत तिथं त्यांना न्याय द्या आम्ही सुद्धा आमच्या परीने जिथं कुठं मदत करता येईल ती मदत त्या ठिकाणी करणार आहोत आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करतो या परिवारावर खांद्याला खांदा लावून सर्व जाती धर्माची लोक आंदोलनाला बसली होती आणि त्यांच्यावर सुद्धा या पोलिसांनी कारवाई केलेली आहे सामाजिक विषयासाठी जर कोणी आंदोलन करत असेल त्याच्यावर तुम्ही कारवाई करत असाल तो पूर्वी परळी हा जो भाग आहे अतिशय पवित्र भाग आहे चांगली लोक आहेत प्रामाणिक लोक आहेत फक्त ठराविक मोजक्या लोकांमुळे या भागाचं नाव त्या ठिकाणी खराब केलं आहे आणि इथं जर दहशत एवढी असेल की आज सुद्धा जर या लोकांवर तुम्ही कारवाई करत असाल हे कदापि मान्य केलं जाणार नाही त्यामुळे कुठेही काय त्या ठिकाणी अडचण झाली नाही आणि या परिवाराला म्हणजे ज्ञानेश्वरी ताई मुंडे आणि सतीश भाऊंना सुद्धा पोलिसांकडनं प्रोटेक्शन हे दिलं गेलं पाहिजे कारण का या भागामध्ये जे श्री नावाची व्यक्ती आहे कराड श्री कराड त्यांच्या परिचयाचे काही लोक हे चुकीच्या कामामध्ये आहेत त्याच्यात गांजा विकणं असेल नाहीतर अजून काही ड्रग्ज असतील याच्यामध्ये आणि ती जी माणसं आहेत जी ठराविकच लोक आहेत ते लोक अतिशय विचित्र प्रवृत्तीचे आहेत आणि ते लोक उद्या जाऊन काही करू शकतात या परिवाराला नाहीतर इथं असणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना पोलिसांनी पूर्णपणे जबाबदारी या बाबतीतली घ्यावी अशी विनंती या ठिकाणी आम्ही सर्वजण करतो त्यामुळे वाल्मिक कराड आणि जे कोणी त्यांच्या परिवारातले त्यांच्या परिचयाचे जबाबदार असतील त्यांना त्या ठिकाणी या एफ आय आरमध्ये त्यांचं नाव येऊन त्यांच्यावर कारवाई तिथं झाली बदल अशी आमच्या सगळ्यांची ज्ञानेश्वरी ताईची सतीश भाऊंची इथं असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची अशी मागणी आहे दादा स्वतः मुख्यमंत्र्यांनी कुठलीच कारवाई नाही दुर्दैव तेच आहे की पोलीस दाखवते की शोध घेते तुम्ही जर बघितलं तर याच्या आधी काही व्हीआयपी केसेस मध्ये म्हणजे तिथं काल परवा तुम्ही खडसे साहेबांचा विषय तिथं बघितला त्यांच्या जावायचा फार कुत्री घेऊन पोलीस तयार होते की आता आपल्याला रेट टाकायची म्हणजे मोठ्या मंत्र्या म्हणजे विरोधातल्या एखाद्या नेत्याच्या नातेवाईकाला आत घेण्यासाठी कारवाई करण्यासाठी तुम्ही सज्ज असता आणि दुसऱ्या बाजूला गरीबाला त्या ठिकाणी न्याय मागण्यासाठी तुम फिरावं लागतं आता ही आपली बहीण दोन वर्ष झाल्यावर प्रयत्न करत आहे आता तिला किती वेळा तरी पोलीस स्टेशनला जावं लागलं एसपी त्याचं ऐकून घेत नव्हते का आज जाऊन देत नव्हते त्यामुळे आत्मधन करण्याचा प्रयत्न तिथं केला आणि आम्ही आमदार असताना जेव्हा मुंबईमध्ये आमच्या एका कार्यकर्त्याची तब्येत कशी हे विचारण्यासाठी पोलीस स्टेशनला गेलो तेव्हा आमच्यावरच मोठ्या आवाजात तिथे असणारा पोलीस अधिकारी बोलायला लागला आणि आमच्यावर तिथं कारवाई झाली म्हणजे माझ्यावर आणि आव्हाड साहेब जे या केसमध्ये सुद्धा लक्ष देऊन आहेत यांच्या म्हणजे आमचा तोच म्हणणं होतं की आमदाराला जर असं वागवत असतील तर अशा गरीब लोकांना कसं ते वागवणार आहेत त्यामुळे इथं कुठेतरी काहीतरी आहे इथं असणारे प्रशासन कोणाला तरी वाचवतंय असं सगळ्यांचं इथं असणाऱ्या लोकांचं मत आहे अनेक प्रकरणामध्ये म्हणजे गुन्हेगारांना बाजूला सोडून तुमच्याच पक्षातल्या काही जणांना पदाधिकाऱ्यांना गुंतवण्याचा प्रयत्न केला जातोय आता ज्ञानेश्वरी ताईंशी चर्चा झाल्यानंतर त्यांच्यावर दबाव होता त्याच्यामध्ये गीतेचं नाव घ्या अजून दोन तीन लोकांचे नाव घ्या करून त्यांच्यावर ते शेकेल आणि ते जेलमध्ये जाऊन बसतील आणि जेली मर्डर केलं तो बाजूला जाईल पण हे सर्व प्रामाणिक लोक दिसत आहेत अतिशय प्रामाणिक पद्धतीने स्वतःच्या हक्कासाठी ते लढतात त्यांच्यावर दुःखाचा डोंगर हा डोस ढासळलेला आहेच पण तरीसुद्धा न घाबरता आणि अनेक धमक्या त्यांना तिथं काही ठराविक अप्रत्यक्षपणे लोकांनी दिल्या तरी ते ताकदीने तिथे लढत आहेत त्यामुळे त्यांनी तिथं उगाचंच नाव कोणाचं घेतलं नाही <coughs> आणि गेल्या वेळेस जर तुम्ही बघितलं असेल की जेव्हा बबन गीतेला सुद्धा अडकवण्याचा प्रयत्न झाला आणि दुर्दैवाने त्याला अडकवलं तेव्हा सुद्धा मी तिथं बोल बोललो होतो की याच्या मागे वाल्मिक कराडच आहे आणि त्या केसमध्ये सुद्धा जर आपण खोलात गेला त्याच्यामध्ये सुद्धा वाल्मिक कराडचीच लोकं निघतील आणि भवन गीतेला मात्र तिथं मुद्दामून अडकवला आहे म्हणजे इथं काय की मर्डर तिसऱ्याला करायचा आणि दुसऱ्यालाच कोणातरी पोलिसां केसमध्ये अडकून द्यायचं आणि त्या पद्धतीने तिथं फॅब्रिकेशन करायचं इथं जी रेल्वे लाईन आहे त्या रेल्वे लाईनवर तुम्ही अंदाजा घ्या किती लोकांचे तिथं ॲक्सिडेंट झाला असं दाखवलं पण तो ॲक्सिडेंट होता का मर्डर होता हे सुद्धा खोलात जाऊन आणि एक आहे आमच्या सगळ्यांचं असं मत आहे की वाल्मिक कराची जी प्रॉपर्टी आहे ती हजारो कोटीची आहे आता स्वतःला सामाजिक कार्यकर्ता म्हणतो त्यांच्या समाजाचे व इतर समाजाचे इथं असणारे लोक अक्षरशः साध्या पत्र्याच्या नाही तर झोपडीमध्ये तिथे राहतात आणि या महाशयाची हजार कोटीची प्रॉपर्टी होती कशी आता आमची मागणी अशी आहे की एसआयटी तुम्ही या विषयात लावली एक वेगळी एसआयटी लावा की एक तर हजार कोटीची प्रॉपर्टी झाली कशी आणि त्या हजार कोटीच्या प्रॉपर्टीमध्ये कोण कोण पार्टनर आहे याचा सुद्धा अभ्यास त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि आमचं असं मत आहे की हे हजार कोटी सरकारली जप्त करावे आणि जो जो व्यक्ती पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आमच्यावर अन्याय झाला आमच्या जमिनी हडपल्यात आमच्या महिलांवर अन्याय तिथं झालेला आहे आमच्या कोणाच्या जवळचा मर्डर या व्यक्तीने तिथं केलेला आहे ती हजार कोटीची प्रॉपर्टी ती सरकारली विकावी आणि या गरीब लोकांना ता पैसा डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला तिथं द्यावा अशी सुद्धा आम्ही सर्वजण मागणी ट्विट करत असताना तुम्ही म्हटलं की जन आंदोलन उभारावं लागेल आता एक महिन्याचा अल्टीमेटम ज्ञानेश्वर त्यांनी दिलेलं आहे त्यावेळेस जर आरोपी नाही अटक झालं तर तुम्ही या कुटुंबाच्या सोबत रस्त्यावरची लढाई एक मी सांगतो जन आंदोलन हे कुठला नेता उभा करत नसतो लोकातून हे उभं होत असतं आज सुद्धा आपण जर बघितलं तर इथं हजारो लोक आलेली आहेत ज्ञानेश्वरी ताईंना पाठिंबा द्यायला काल परवा सुद्धा जेव्हा घटना घडली जेव्हा त्यांनी आत्मदन करण्याचा प्रयत्न केला अनेक लोक भावनिक होऊन आणि मला असं कळतं की त्यांचे सासरवाडी आणि त्यांचं माहेर हे दोन्ही गावांनी पूर्णपणे पाठिंबा या आपल्या ताईला तिथं दिलेला आहे मला लोकांना विनंती करायची आहे की आम्ही कार्यकर्ते आहोत आम्ही जिथं कुठं आंदोलन असेल साईडला तिथं बसलेलो असू पण आम्ही पाठिंबा तिथं देऊ पण पर जोपर्यंत लोक एकत्रित येणार नाही तोपर्यंत या ज्ञानेश्वरी ताईंवर अन्याय झालाय असे अनेक आहेत सगळ्यांना माहिती अनेक आहेत पण फक्त इथं दहशत असल्यामुळे लोक बाहेर येत नाही त्यांना विनंती करतो की त्यांची प्रोटेक्शनची काळजी इतिहासारे सारे सामाजिक कार्यकर्ते करतील पण जे आहे ते लोकांसमोर आलं पाहिजे आणि लोकांनी हा विषय हातात घेतल्याशिवाय जे लोक प्रशासनावर प्रेशर आणतायत ते लोक तोपर्यंत घाबरणार नाही नाही तर थांबणार नाही लोकांनाच हा विषय कुठेतरी हातात घ्यावा लागेल महिने दिवस होत आहे नाही बघा ताईचं असं मत आहे की एकदा एक प्रयत्न म्हणून मुख्यमंत्री साहेबांना आम्हाला भेटू द्या उपमुख्यमंत्री जे दोन आहेत त्यांना तिथे भेटू द्या एसआयटी स्थापन झाली अपेक्षा होती एसआयटी स्थापन झाल्यानंतर काहीतरी होईल पण त्या एसआयटीतून काही झालेलं नाही अशा लोकांना जबाबदारी दिली ते कदाचित इथं अनेक वर्ष आहेत त्यामुळे त्यांच्याकडे न्याय मिळेल अशी मिळेल असं वाटत नाही लोकांना त्यामुळे त्यात बदल झालेच बाहेर ते दोन बदलसाठी आम्हीसुद्धा प्रयत्न करू सरकारला त्या ठिकाणी विनंती करतो पण थोडा वेळ ताई म्हणत असेल तर नेत्यांना भेटून काय होतंय का बघू आणि ते नाही झालं तर ताईला पण सांगण्याची जरूरत नाही लोकच हा विषय कुठे ना कुठे तरी ताब्यात घेतील हातात घेतील आणि एक आहे आपल्यासारखे मराठी पत्रकार जे आहेत त्यांचे मी आभार व्यक्त करतो की आपण सुद्धा या विषयामध्ये आणि या बीड परिसरामध्ये जिथं कुठं अन्याय झाला त्या त्या ठिकाणी तुम्ही गरिबाबरोबर राहिलात सामान्य लोकांबरोबर राहिलात पीडित लोकांबरोबर राहिलात त्यासाठी मी आपले मीडियाचे सुद्धा आभार व्यक्त करतो कारण का कितीही कुणीही आंदोलन केलं कुठलाही मोठा नेता आला नाही तर छोटा आला जोपर्यंत मीडिया साथ देत नाही तोपर्यंत गरीबाला न्याय मिळत नाही आणि महाराष्ट्रातली मराठी मीडिया म्हणजे तुम्ही सर्वजण अजून सुद्धा ताकद त्या ठिकाणी मीडियाची या गरीबाच्या पाठीमागे लावतात त्यासाठी मी त्यांच्या वतीने मी आपल्या सगळ्यांचे आभार आतापर्यंत काय का नाही बघा आता पूर्वी जी काही लोक घाबरत होती ती आता तिथं घाबरत नाही आम्ही कोणाच घाबरत नाही नाही तर आज, आज खरंच घाबरायचं झालं जा असतं तर आम्ही आत्ता कुठेतरी सत्तेत जाऊन तिथं बसलो असतो पदं एखादं मिळालं असतं तुम्ही जर बघा एक फार आश्चर्याची गोष्ट घडली पंचवीस तारखेला ईडीच्या सोशल मीडिया अकाउंटवर इंग्लिशमध्ये ट्विट केली गेली की रोहित पवारवर अशा अशा पद्धतीने चार्जशीट केली गेली अशी अशी कारवाई केली मी एकटा अख्ख्या देशामध्ये दे मी एकटा असा व्यक्ती आहे की आज परत चार दिवसानंतर हिंदीमध्ये ट्विट केली गेली लि, तीच इंग्लिश गोष्ट हिंदीमध्ये आज केली गेली लि, म्हणजे आम्ही आमच्यावर सुद्धा दबाव आणण्याचा प्रयत्न तिथे केला जातोय पण तरी सुद्धा आम्ही घाबरत नाही आणि या पवित्र भागामध्ये अतिशय आध्यात्मिक पवित्र आणि चांगली लोक इथं आहेत फक्त काय ठराविक लोकांच्या मुळे इथलं नाव दुर्दैवाने खराब झालेलं आणि ठराविक लोक म्हणजे मला कधी कधी हास्य वाटतं की काही लोक म्हणतात की बीडचं नाव खराब केलं जाते परळीचं नाव खराब केलं जाते अहो बीडचं चन, आणि परळीचं नाव हे स्वर्गीय जी मुंडे साहेब असताना अतिशय मान सन्मानाने घेतलं जात होतं नेताच मोठा होता लोकांच्या हिताचं काम त्यांनी मनापासून तिथं केलं त्यावेळेचे नेते आणि आज जर आपण बघितलं वाल्मिक कराडसारखा नेता ज्याची हजार कोटीची प्रॉपर्टी झाली अहो इथं गरीबाचं काय चाललंय बघा जेवायला वांदेत आणि बरेच लोक परळी सोडून बाहेर जायला लागलेत म्हणजे घर सोडून जायला लागलेत आणि हा नेता म्हणजे कोण तर वाल्मिक कराड हजार कोटीची प्रॉपर्टी करत असेल अरे ह्या लोकांना नेता तर आज नाव कोणामुळे खराब होत असेल तर वाल्मिक कराड आणि हे जे गुंड त्यांनी पाळलेली आहेत फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी यासाठी या परिसराचं पवित्र परिसराचं नाव खराब होतं असं वीस गेलं उलटून मात्र अजून तपास शून्य आहे अजूनही अगदी निष्पन्न आहे दुर्दैव आहे आता सुद्धा ताईचं हेच मत आलं की काहीच होत नाही काहीतरी झालं पाहिजे आणि ते होत नसल्यामुळे परवा दुर्दैवाने म्हणजे तीन मुलं त्यांची आहेत तरी सुद्धा एक आईली आत्मधन करण्याचा प्रयत्न केला सहसा आई कधीच तसं करत नाही पण तिच्या मनावर किती ताण असेल प्रेशर असेल ज्यामुळे ती काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असेल याच्यावर समजून घ्या की कुठेतरी पोलीस प्रशासन कमी पडते पोलीस प्रशासनाला आम्ही विनंती करतो की आता हलगर्जीपणा चालणार नाही परळीमधले सामान्य लोक बीडचे लोक आता ताकदीने एकामेकाच्या पाठीमागे उभे राहायला सुरुवात झालेली आहेत त्यामुळे हे लोक नक्कीच तिथं प्रेशर निर्माण करून या पोलीस प्रशासनाला त्यांचा ऐकावं लागेल थँक्यू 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 ऐका ना